बनवणार आहोत इडली. तर इडलीसाठी लागणार आहे आपल्याला तांदूळ आणि उडदाची डाळ. तर मी चार वाटी उड तांदूळ घेतले आहे आणि दीड वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ते आपण भिजवून ठेवू दोन्ही पण. आधी स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ धुतलेले आहेत पहा तांदूळ. आपण त्यात भिजवायला पाणी टाकून घेऊ. असं तीन ग्लास पाणी टाकायचं. नंतर उडदाच्या डाळ उडदाच्या डाळीमध्ये पण पाणी टाकायचं भिजवायला. आणि हे पाच सहा घंटेच्या वर भिजू ठेवायचं. नंतर आपण हे मिक्सरमधून काढणार आहोत. हे पहा, उडदाची डाळ मस्त अशी भिजली आहे. ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत बारीक करून. हे पहा, असं बारीक असं मिश्रण झालेलं आहे. ते आपण एका भांड्यात टाकून देऊ. मिक्स दोन्ही मिक्स करून. सांबारसाठी आपण साहित्य तयार केलेलं आहे. टमाटर, बटाटा चिरलेला आहे, लसूण, मिरच्या कापलेल्या आहेत. त्याला तर आपण धुवून घेतले आहे तुरीची डाळ स्वच्छ अशी. त्यात आपण टमाटर टाकणार आहोत, आलू, लसणाच्या पाकळ्या, मिरच्या, मीठ टाकणार आहोत चवीनुसार. थोडंसं ते तेल टाकायचं आहे शिजण्यासाठी चांगलं. ते कुकर आपण लावून घेऊ. झाकण लावून आपण गॅसवर ठेवणार आहोत. आपल्याला चांगल्या शिट्या होऊ द्यायच्या आहे त्याच्या. आपली डाळ शिजलेली आहे, आपण ती थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. आपण गॅसवर इडली पात्र ठेवू पाणी उकळण्यासाठी थोडा वेळ. तोपर्यंत आपण सर्व प्लेटला तेल लावून घेऊ. अशा प्रकारे सर्व इडल्यांना तुम्ही इडली पात्रांना तेल लावून घ्यायचं आहे.
इडली हे इडली पकड कर. सर्व इडली प्लेटला तेल लावून झालेलं आहे. त्यात आपण इडलीचं बॅटर टाकू एक एक करून. सर्वात आधी हे आहे, त्यामुळे एक एक आपण करून टाकू. पहिली प्लेट लागली आहे, दुसरी प्लेट. आपण दुसरी प्लेटमध्ये पण टाकणार आहोत. असं करून आपण सर्व प्लेट इडलीचं बॅटर टाकणार आहोत. आता शेवटचं राहिले प्लेट. झाले, आपण त्यावर प्लेट झाकून ठेवू, हवा निघू नये म्हणून. त्यासाठी आपण त्याच्यावर असं खलबत्त्याचं हे ठेवू. इडली झालेली आहे, जरा थंड होऊ. इडली झालेली आहे, ती थोडी थंड होऊ द्यावं लागेल आपल्याला. हे पहा, झाली आहे. नंतर आपण थंड झाल्यावर काढू. मी पातेल्यात तेल टाकले आहे दोन पळी, त्यात आपण लसूण टाकणार आहोत.
थोडं लाल होऊ द्यायचं आहे आपल्याला लसूण. झाले जरा लाल होऊ द्यायचं आहे लसूण. त्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे. जिरे टाकू आपण. त्यात आपण थोडं हे टाकणार आहोत, कांद्याची पात टाकणार आहोत, कांद्याची पात टाकणार आहोत. त्यानंतर आपण सांबार मसाला टाकणार आहोत.
हा थांबत. हे असं मी वरून टाका. धर, तू टाक.
त्याच्यात टाकायचं का ह्याच्यात पुन्हा हे करायचे, पुन्हा तर सगळं तेल टाकायचं.
अरे.
आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता ही सांबारची फोडणी आपण सांबारमध्ये टाकणार आहोत. हे पहा, झालं आहे आपलं रेडी सांबार. तर थोडं कोथिंबीर टाकणार आहोत.
थोडं ठेव.
हे पहा, आपलं छान सांबार झालेलं आहे मस्त असं.
वरून टाक.
तर पहा, आपलं इडली सांबार तयार झालेलं आहे. बरं, धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा.